भुसावळ येथे झालेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत परतूरच्या खेळाडूंना दैदिप्यमान यश संपादन केले. या खेळाडूंचा पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
भुसावळ येथे झालेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धा दिनांक 21 ते 22 सप्टेंबर रोजी कमल गणपती लॉन्स, भुसावळ येथे संपन्न झाल्या. या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत तथागत वरकट, दर्श दळवी, सुशांत तायडे, प्रियांशू गावंडे, स्मिता डोंगरे, अनुष्का चक्रनारायण, काजल डोंगरे, आनंद वरगट, हर्षदीप आठवले, साहिल वानखेडे यावरील 11 विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये मुंबई, नांदेड, नागपूर, संभाजीनगर, नाशिक, वर्धा, जालना, पुणे अशा मोठ्या शहरांवर मात करीत गोल्ड मेडल पटकावले. यासह 7 खेळाडूंना आपापल्या गटामध्ये भुसावळ, जळगाव, लातूर, पुणे, मलकापूर, बुलढाणा, नांदेड अशा शहरातील खेळाडूंवर मात करीत सिल्वर मेडल पटकावले. सर्व खेळाडूंची दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या यशाबद्दल पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ, मुख्याध्यापक मनोज आगरकर, कराटे प्रशिक्षक संतोष जाधव, कराटे प्रशिक्षिका चंचल आणि दाते आदींनी अभिनंदन केलंय. Syed Junaid, MCN news, Partur.